स्नेहासाठी ना मी एक सोन्याची वस्तू आणली, पण ती काय वस्तू आणली ना ते तुम्ही पुढे बघणारच आहात आणि स्नेहाला सुद्धा माहीत नाही, तर हा तिच्यासाठी सरप्राईज आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि आमच्या लग्नाला आता 10 वर्ष,
हो. 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत आज आणि 10 वर्षातून पहिल्यांदा असं असणार आहे की आज आम्ही कुठेतरी बाहेर चाललोय सेलिब्रेशनसाठी.
म्हणजे आम्ही ना याच्या अगोदर ना आम्ही हॉटेलला जायचो, जेवायचो, केक कटिंग करायचो.
हो.
म्हणजे जास्त ना तुम्ही पण म्हणजे असं आपल्या व्हिडिओ थ्रूनी जेव्हापासून आपण यूट्यूब चॅनल स्टार्ट केला तेव्हा तुम्ही 3-4 ब्लॉग तर असंच बार्बिक्यूचं बघितलं असेल ना, बार्बिक्यू नेशन.
हां. हां, बरोबर. हां, बार्बेक्यू नेशनमध्ये आम्ही गेलोय, काहीतरी सेलिब्रेशन करतोय.
हां
बर्थडे असू दे किंवा आमची अॅनिव्हर्सरी, आम्ही तिथे जायचो. पण आता आम्ही विचार केलाय की काहीतरी आपण थोडं चेंजेस करूया, कारण 10 वर्ष म्हणजे खूप मोठा एक हे झालंय आपल्यासाठी.
हां, 10 वर्ष कंप्लीट झाली बघता बघता.
मग हो, हो.
तर आता ना आम्ही ना alibagला चाललो, म्हणजे alibagला ना रिसॉर्टला चाललो.
हां.
तर तिथे जाऊन आम्ही सेलिब्रेशन करणार, बघू पुढे काय प्लॅनिंग आहे. तर आता निघालो, आता किती 9:15 वाजलेत ना, 9:15 वाजलेत.
हो. आम्हाला जायचं होतं 8 वाजता, पण बोलतात ना नाही होत आपल्याला कुठे लवकर जायचं ना तेव्हा काही ना काही होतच. पण ठीक आहे, आता आपण रेडी झालो.
मस्तपैकी सकाळी उठलो वगैरे, पूजा वगैरे केली, पूजा वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकताय.
हां.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही मस्तपैकी निघतोय आणि विचार केला का इंट्रो पण शूट इथूनच करूया. तर चला कंटिन्यू, आता आपण रिसॉर्टला गेल्यावरती बोलूया. मित्रांनो, फायनली आता आपण रिसॉर्टला पोहोचलो आहोत आणि या रिसॉर्टचं नाव काय आहे sneha?
हो. Green arc resort. तर आता इथला जसं आपण एंटर केलंय ना तर खूप छान असं वाटतंय. सानू आल्यावर बोलते वाव छान आहे, कारण इथे कसं एकदम शांतता वाटते.
मस्त वाटतंय ना सानू?
आपण लास्ट टाइम आलेलो तर ह्याच एरियामध्ये आलेलो, झिराड एरिया ना. आता हे दुसरं आहे, चोंडी आहे ना, alibag चोंडी आहे.
झिराड. हां हां, alibagमध्येच येतोय.
हो.
आले आले बघा आपल्याला welcome drink आणलेले आहे. आणि हा दादा आहे, दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कल्पेश माने. आणि दादाने आपल्याला मसाला सांगितलेला, sneha लजीज घरगुती आहेत <laughs> कारण लास्ट इयर विसरलो होतो.
कल्पेश माने. धन्यवाद आणल्याबद्दल आठवणीने. लास्ट इयर विसरले होते. Thank you, thank you.
तर चला आता आलो तर मस्तपैकी welcome drink पिऊया, कोकम सरबत.
आपण जे रूम बुक केलेलं आहे खूप सुंदर आहे, म्हणजे आपल्या तिघांसाठी मस्त आहे ना.
आणि थंडी आहे.
AC room आहे आणि इथे खूप असं क्लायमेट थंड वाटतंय.
हा,
बाहेर एवढी गरमी आहे पण रूम मध्ये आम्ही आहोत ना, एकदम थंडगार वाटतंय. आणि बघा, हो हो, आणि बघा इथे त्यांचे दादा आणि ताई आहेत, हजबंड वाईफ मिळून चालवत आहेत.
कारण साईडला कशी झाडं बिरं आहेत ना, मस्तपैकी ग्रीनरी आहे.
पण क्लिनिंग बघा किती म्हणजे मस्त वाटलं मला.
आम्हाला वाटलेलं का
आता आपण रूम मध्ये आलो ते रूम दाखवणं बनतंयच ना.
हा बरोबर.
तर हे बघा बेड वगैरे, डबल बेड आहे. इथे एक मोठा आरसा आहे ना, त्या आरशामध्ये तुम्ही मला बघताय, सानूला बघताय.
क्लिनिंग पण हे पण दिलेलं आहे ना झोपण्यासाठी,
टीव्ही पण आहे इथे, AC, इकडे काय बाथरूम टॉयलेट ना.
बाथरूम टॉयलेट दिलं मस्त.
तर आता जस्ट आम्ही रूममध्ये आलो आहोत आणि तुम्हाला रूम कसा आहे ते सुद्धा आम्ही दाखवलं. तर आता मस्तपैकी पहिले आम्ही फ्रेश होतो, मग नंतर सानूतनी तर मला हैराण केलेलं आहे.
पाणी.
आल्याबरोबर तिने ट्यूब घेतला, आता तिकडे जाणार आहे आता ती आंघोळ करायला.
तिला आल्याबरोबर तिने हे घेतलंय, <laughs> कारण ती घरातून
स्विमिंग पूल
मी हे का घेतलं?
निघली तेव्हापासून सांगते. हा,
कारण की त्याच्यात डीप आहे म्हणून मी हे घेतलं. पप्पा पण येणार आहे आणि
पण थोडासा क्लायमेट म्हणजे तो आता गरम करते बाहेर.
थोडं गरम आहे भरपूर, थोडं थांब, ऊन जाऊ दे थोडंसं, मग जाऊ आपण.
नाही
हा, तर आता आम्ही थोडंसं फ्रेश होतो आणि थोडासा आराम करतो, कारण ट्रॅव्हल केलंय ना थोडंसं, म्हणजे दमलोय सुद्धा.
दमलोय कारण लवकर पण उठलो आणि रात्री लेट झोपलो, मग ते कसं एक एक्साइटमेंट पण होती की आता आपला 10वी आपली अॅनिव्हर्सरी आहे म्हणून आता बघूया कसं होतं संध्याकाळी, काय प्लॅन केला याई.
हा. हा.
मला तर काहीच आयडिया नाही, पण मला माहिती आहे की चांगलाच होणार म्हणून.
तर चला कंटिन्यू, पहिला सर्वात पहिले आता मस्तपैकी फ्रेश होतो, आराम करतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. सानू रेडी झालेली आहे स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करायला ना. थोडं थांब, नाही तर गरम जरा कमी जायचं आहे आताच.
नाही, तुम्ही लोक आता पाण्यात बसा.
हा चालेल, चल मग. सानू खूप एक्सायटेड आहे.
ओ, आपण व्हॅकेशनला जाणार, पण इकडे काय?
मग आता उतरणार ना तू खाली?
हा,
खूप एक्सायटेड होती ना, आता घाबरते. सोड ना, काहीच नाही होणार, ते त्याच्यासाठीच आहे. छान वाटतंय ना स्नेहा?
ताईला पण ते हा मस्त वाटते एकदम.
स्नेहा बघा मस्तपैकी आरामात बसलेली आहे इथे.
म्हणजे इथे आले ना की आपलं जे लाईफ जे स्ट्रेसफुल असतंय ना, बाहेरचं सगळं आपण विसरून जातोय. खूप छान शांतता, मस्त वाटते एकदम.
पप्पा,
अरे वा, व्हेरी गुड, मस्त वाटतंय.
हा, आणि इकडे मी असं ठेवून जेवू पण शकते.
आवडलं ना तुला? हा नंतर. अरे वा वा वा. ओय. आणि बघा आता सानूची भीती गेली ना सानू, आता खूप एन्जॉय करते ती.
हा
छान वाटतंय.
हा,
पाणी उडवतेस इकडे बाहेर. अरे सानू चल, किती टाइम झाला तू स्विमिंग पूल मध्येच आज.
पाण्यात कधी येते?
हा येईन येईन मी.
पाण्यात तुम्ही नाही येणार.
आज थोडा ऊन लागते बघ ना, किती ऊन आहे अजून बाहेर.
कुठे ऊन लागते? मला ऊन नाही लागत आता, बस लाईट येते उंची हे पप्पा खोटा बोलतात.
तुला काय आता भूक लागली, जेवायला चल, मग जेवल्यावरती येईन, चालेल?
हा चल.
मी इकडे बसून जेवणार वरती इकडे चेअरची ते मग परत जाऊन खेळणार.
कुठे? अच्छा इथे हॉलिवूड स्टाईलमध्ये.
<laughs>
हा, सानू स्विमिंग पूलमध्ये आहे, अजून ती बाहेर काही येत नाही. आणि आता आम्ही जेवण घेतोय, दुपारचं जेवण. आता जेवायला काय काय आहे ते तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा, इथे तुम्ही बघताय भाकरी, तांदळाच्या भाकरी. आणि इथे तुम्ही बघताय हे काही चिकन आहे, सुक्का चिकन.
चिकन, सुक्का चिकन आहे. हा हा.
आणि इथे अंडा कढी,
राईस.
राईस. तर चला मस्तपैकी आता जेवायला आलेलं आहे, तर जेवून घेऊया ना.
हो.
चिकनला तर सुगंध भारी आलाय ना.
एकच नंबर येते खरंच.
हा, रिसॉर्टला आल्यावरती सानूचे लाड बघा, तिला इथंच पाहिजे जेवायला, तिला निघायचं नाही बाहेर. कसं झालं, टेस्टी आले का? आवडला?
हा.
अंडा कढी पण दिली,
नाही.
तुझी फेवरेट आहे ना अंडा कढी. तर आता आम्ही स्टार्ट करतोय जेवण दुपारचं.
काय चिकन झालेलं आहे, एकच नंबर.
मस्त खरंच. आणि इथे काय आहे,
ग्रेव्ही आहे का चिकनची?
ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही, हां चिकनची ग्रेव्ही आहे.
हे बघा, चिकन ग्रेव्ही मस्त.
तर मी पण मस्तपैकी पटापट जेवण घेतो, खूप भूक लागली. फायनली माझं जेवण झालेलं आहे, स्नेहा जेवते. आणि मित्रांनो जो खरं सांगू तुम्हाला, एवढा टेस्टी जेवण आहे ना स्नेहा.
खरंच मला म्हणजे असं नॉर्मली असं आवडत नाही पटकन कोणाच्या, पण यांचं इतकं टेस्टी, जसं सुगंध घेत होते पहिले जेव्हा आम्ही जेवलो, खरंच असं वाटलं की काहीतरी म्हणजे आहे हाताला जादू आहे, म्हणजे बोलू शकतो आपण.
हा, आणि सानूनी तर 3-4 वेळा जेवली ना, म्हणजे हे चिकन खाला ती तर काय
हा, तिने नुसतं चिकन चिकन आणि अंडा अंडा खाल्लंय बस, दुसरं काहीच नाही खाल्लं.
एवढा जेवली ना, एकदम मस्तपैकी पोट फुल झालेलं आहे.
हो.
तर चला कंटिन्यू राहा. सानू एकटी बोर होत होती म्हणून तिने मला बोलवलं आतमध्ये. व्हेरी गुड जलपरी.
<laughs>
लोकेशन पण खूप छान आहे हा इथला. वातावरण एवढा म्हणजे तुम्ही जेव्हा इकडे येणार ना, तुम्हाला असं फील होणारच नाही का गरमीचा टायमिंग आहे.
थंडगार एकदम ना. बघ, हे बघा किती आंब्याचे झाड आहेत ना इथे.
आणि पूर्ण रिसॉर्ट मध्ये ना तुम्हाला मँगोची झाडं दिसतील. मँगो, जांभूल, रामफल, आणखीन 2-3 आहेत, त्यांची नावं नाही आहेत. तर तुम्हाला इथे आलेत ना तर तुम्हाला मँगो पण खायला भेटतील, जांभळं खायला भेटतील, रामफल जर तुम्ही खात असणार तर रामफल सुद्धा खायला मिळेल आणि अशी एन्जॉय करायला मिळेल.
<laughs>
5 वाजलेत आणि आता आम्ही चाय घेतोय. आणि आता चाय घेऊन झालं ना का आम्ही जाणार आहोत बीचवरती ना स्नेहा?
हो, किहीम बीच इथून जवळ आहे, 2 ते 3 किलोमीटर आहे.
किहीम बीच. हा,
तर आपण विचार केला आलोय तर चला थोडा टाइम आपण चांगला घेऊन जाऊया.
2-2.5 किलोमीटरवरती आहे. तर कसं आता आपण आलोय, परत परत कधी येणार आहोत, बरोबर ना?
हो, मग एक वर्षानंतर आलोय आपण
हा, आणि सनसेट पण आपल्याला बघायला भेटणार आहे.
बघायला मिळेल.
तर आम्ही विचार केला की चला तिथं जाऊया आणि फिरूया ना.
हम्म.
सानू पण आहे, सानू बसले आता ती. तिने एवढा एन्जॉय केला ना का ती स्विमिंग पूलमधनं यायलाच नव्हती मागत, बाहेरच नव्हती येत.
बाहेरच नव्हती येत. <laughs>
तिला जबरदस्ती सांगितलं की चल आपल्याला जायचं आहे बीचवरती, तेव्हा ती बाहेर निघाली.
हो.
तर आता आम्ही चाय पितो, या सर्वही चाय पियाला. आणि चाय पिऊन झाल्यावरती आम्ही डायरेक्टली बीचवरती जाणार. तर चला आता तिथे गेल्यावरती बोलूया.
कॅसल.
काय बोलतात फॅन?
कॅसल.
नाही, ते सँड कॅसल बनवणार पण यार हे त्याच्यासाठी आहे.
सानूने बघा हे घेतलेलं आहे. याच्याने काय करणार तू?
सँड रेती टाकणार.
थंड घ्यायला. बिसलरी द्या ना.
रेती टाकणार का? आपल्याला काय आयडिया नाही, बघू आता सानू दाखवेल तेव्हाच.
बिसलरी कशी ही आहे? 20 रुपये.
बाहेर कंट्री करतात ना तुम्ही बघते.
द्या ना, एक 20 रुपये दोन
बाहेर कंट्रीची लोक करतात तेव्हा बघतेस का?
दोन दोन द्या ना, थंड द्या.
हा.
मित्रांनो आता आम्ही किहीम बीचला पोहोचलो आहोत आणि सानू जे रेतीमध्ये खेळण्यासाठी वालूसोबत पाहिजे ते घेतलेलं आहे तिने. तर चला आता फर्स्ट टाइम आपण, हॅलो नमस्कार.
ashwin gharat ना?
अरे हां हां, आपल्याला बघा आपली यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे. इथलेच आहात का दादा?
हा, मी इथलाच आहे.
सडनली आपल्याला ओळख दिली ब्लॉग शूट करता करता. नाव काय तुमचं दादा?
उज्ज्वल पवार.
उज्ज्वल पवार दादाचं नाव आहे आणि आपल्याला ओळख दिली, खूप छान वाटलं. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. Thank you, thank you so much.
लांबून बघितलं.
अच्छा अच्छा, लांबून बघितलं ओळखला.
रोज ब्लॉग बघतो मी.
Thank you दादा, thank you.
अच्छा अच्छा, thank you thank you, खूप छान वाटलं भेटून. तर फायनली आता दादा गेलेले आहेत आणि आपल्याला ओळख दिली, म्हणजे आपल्याला कसं समजलं ना का आपली इथे फॅमिली इथे सुद्धा आहे.
हो बरोबर. खूप जण कसं असतात आपल्याला बघून म्हणजे ओळख नाही देत ते, थोडंसं म्हणजे बोलतात ना हे होतात की कसं बोलू.
तर ओळख कशी द्यायचं, कसं डायरेक्टली सडनली बोलायचं.
हा, पण जेव्हा असं समोरून बोलतात ना तर आम्हाला खूप छान वाटते खरंच.
हां, तर आता आम्ही बीचवरती पोहोचलो आहोत.
मी बोलते कधी पण तुम्ही लोक इथे हॉर्स वरती बिलकुल पण नको बस.
तर चला. हां
हा ना, का ग?
का?
नाही, ते बघा ना कसे दिसतात, एकदम सॅड दिसतात.
अरे हां, हे सानूचा गेम बघा.
असं बस तू, बस तू.
बसू शकतो.
हा बस.
बसायला लागेल का?
हा मग खेळू द्या.
याच्याने काय होते
सँड कॅसल बघ.
म्हणजे वालू सोबत खेळायचं हे डब्यान टाकून फक्त एवढाच.
बस एवढंच. <laughs>
<laughs> मला वाटलं का काय बनवतात का याच्याने. आणि आम्हाला असं वाटलेलं का इकडे पब्लिक भरपूर असेल, पण तेवढी काय पब्लिक नाही. पण असं मला वाटते का शनिवार रविवारीच इथं पब्लिक असेल ना.
हो, सॅटर्डे संडेलाच गर्दी असते.
कसं लोकांची सुट्टी असते ना, तर मग विकेशन वगैरे करायला येतात मग बीचवरती विकेंड्सला.
हो बरोबर, वीकेंड्सलाच असतात. आता कसं फ्रायडे तर म्हणून कमी गर्दी बघायला मिळते आपल्याला, जास्त नाही.
हां, तर बघू आता सानू ते वालू असते ना त्याच्यासोबत खेळते, जेवढा तिचा मन म्हणजे तिला वाटेल तेवढा आता इथे खेळून देतो.
हा,
सनसेट झाल्यावरती डायरेक्टली आपण जायचं रिसॉर्टला.
रिसॉर्टला हो.
तर चला कंटिन्यू राहा. Oh very good, very nice. अरे फोडायचं पण लगेच.
तर सानू आता वालूवरती खेळते, म्हणजे वालू सोबत काय ना काय करते, क्रिएटिव्हिटी बोलू शकताय तुम्ही.
हां.
आणि आता आम्ही इथे मस्तपैकी आरामात बसलो, तुम्ही बघू शकताय. आता 5 ते 10 मिनिटामध्ये सनसेट होणार आहे. तर आम्ही ना इथे स्पेशली सनसेट बघण्यासाठी आलो होतो. तर चला आता आम्ही सनसेट बघतो आणि तुम्हालाही सुद्धा दाखवतो.
हो.
तर कंटिन्यू राहा. तर मित्रांनो KM बीचवरनं ना डायरेक्टली आता आम्ही रिसॉर्टवरती आलो. स्नेहा आतमध्ये रेडी होते, स्नेहा आणि सानू. आणखीन हा मी तर रेडी झालेलोच आहे आणि तुमच्यासोबत मला हे शेअर करायचं आहे. स्नेहासाठी ना मी एक सोन्याची वस्तू आणली, पण ती काय वस्तू आणली ना ते तुम्ही पुढे बघणारच आहात आणि स्नेहाला सुद्धा माहीत नाही. आणि हां, स्नेहाने पण माझ्यासाठी गिफ्ट घेतलेलं आहे, पण स्नेहाने माझ्यासाठी काय गिफ्ट घेतलं नाही हे मला माहिती आहे, कारण माझ्याच अकाउंटमधनं पैसे कट झालेले आहेत म्हणून मला माहिती आहे. पण मी तिच्यासाठी काय घेतलं हे तिला माहिती नाही. तर हा तिच्यासाठी सरप्राईज आहे, कारण तिला फक्त एवढाच माहिती आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर आम्ही कुठे रिसॉर्टमध्ये आलो, रिसॉर्टमध्ये येणार, केक कटिंग करणार, सेलिब्रेशन करणार, एवढाच माहिती आहे. पण तिला सोन्याची वस्तू मी घेऊन आलो आहे हे तिला माहिती नाही, हे मी तिच्यासाठी सरप्राईज ठेवलेलं आहे. आणखीन बघूया आता तिचं रिॲक्शन काय आहे, आपल्याला काय रिॲक्शन, मला तर बघायचंच आहे आणि तुम्हाला पण त्यासोबत बघायला मिळणार आहे तिचा रिॲक्शन काय असणार. तर चला मस्तपैकी कल्पेश दादाने आणि कल्पेश दादांच्या वाईफने म्हणजे दोघाही मिळून मस्त डेकोरेट केलेलं आहे. आणि हा या रिसॉर्टला जर तुम्ही आलात ना, तुम्ही म्हणजे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, बड्डे सेलिब्रेशन, खूप काही पार्टी सेलिब्रेशन हे सर्व करण्यासाठी येऊ शकताय तुम्ही. म्हणजे सर्व हे मॅनेज करून देते दादा. तर सर्व मी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि स्क्रीनवरती पण दादाचा नंबर दिला आहे. तर चला आता कंटिन्यू. आता स्नेहा रेडी झाल्यावरती आम्ही मस्तपैकी आमच्या लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेशन करणार आहोत आणि स्नेहाला मी देणार आहे सरप्राईज आणि बघूया तिचा रिॲक्शन काय असणार. तर चला कंटिन्यू. अनु आणि स्नेहा रेडी झालेले आहे.
हो, तर बघा ड्रेस खूप मला सुंदर वाटते. ॲक्च्युली हे आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून ताईनी मला म्हणजे बोललेले की तू गिफ्ट घे तुझ्यासाठी ॲनिव्हर्सरीसाठी, तर ताई पैसे पाठवलेले. पण ड्रेस बघा, एकदम एथनिक ड्रेस घेतला मी आणि मला खरंच खूप सुंदर वाटलाय. आणि ताई करून मी आज हे ॲनिव्हर्सरीसाठी वेअर केलाय. Thank you so much ताई. पण ताईने सांगितलं त्यांचं नाव नाही सांगायचं आहे, पण मी त्यांचं नाव नाही सांगत. पण ताई आपले डेली ब्लॉग्स बघतात, तर ते बरोबर ओळखतील की मला बोलले म्हणून. पण कसं आहे माहिती आहे का, नाही बोलून सुद्धा आम्ही का बोलतो तुम्ही विचार करणार. आमची कशी म्हणजे आमचं कसं नेचर माहिती आहे, कोणी आपल्यासाठी एवढा पण केला असेल ना ते आपण शेअर करायचा, आम्ही ते लपून नाही ठेवू शकत की केलाय. Thank you so much ताई, thank you so much.
हा, आणि thank you, thank you ताई, खूप छान.
बघा कसा दिसते.
कमेंट करून नक्की आम्हाला सांगा.
हो.
तर चला आता मस्तपैकी लग्नाचा वाढदिवस आपण सेलिब्रेशन करूया.
<laughs> हो,
तर फायनली स्नेहासाठी सरप्राईज कसं वाटलं?
खूप छान.
तर चला या मित्रांनो, फायनली केक कटिंग करूया. तर या मित्रांनो, सर्वही केक कट करूया आपण.
केक कट करूया.
आता माझ्याकडून छोटूसा गिफ्ट आहे यांच्यासाठी, बघूया तुम्हाला आवडते का नाही.
आवडणारच ना, प्रेमाने दिला तर का नाही आवडणार. अरे वा, वॉच. हा स्नेहाने मला गिफ्ट. अरे वाव, मस्त, खूप छान. वाव, खूप छान आहे.
बघू आवडला ना?
हा आवडलं, का नाही आवडणार, मस्त. आता स्नेहाला मी गिफ्ट आणलेलं आहे. काय असणार?
खरंच
हा खरंच
बघू.
तुला आठवण असेल जेव्हा आपण मंगलसूत्र बनवायला गेलो होतो तुझ्यासाठी, तेव्हा तू काय सांगितलं होतंस, काही मला कानातले खूप आवडले, तर हे कानातले बनवलेले आहेत.
हा हो. ॲक्च्युली ना मला असं छोटू छोटूच म्हणजे गोष्टी आवडतात, जास्त मोठे आवडत नाही. आणि मी यांना लास्ट म्हणजे कधी आपण मंगळसूत्र केलं तेव्हा सांगितलेलं, पण मी एक्सेप्ट नव्हतं केलं, तुम्ही म्हणजे आणलं.
मंगलसूत्र बनवायला गेलो होतो.
Thank you.
आवडला ना तुला?
हां आवडलं, thank you.
बस. लग्नाचा वाढदिवस आहे, स्नेहा मंगलसूत्र सोन्याचा घालते आणि कानातले डुप्लिकेट असतात, तर मला असं फील झालं का तिला वाढदिवस आहे तर एक सरप्राईज म्हणून द्यावं, आणि मी ते दिले. तुला कसं वाटलं?
आवडला खूप.
आवडला ना?
Thank you, thank you.
bus. आणि तुम्हालाही कसं माझं गिफ्ट आवडलं नक्की कमेंट करून सांगा. स्नेहाचा हा गिफ्ट मला माहिती होता काय आहे ते, कारण माझ्याच अकाउंटमधनं पैसे कट झाले होते, पण हे जे मी कानातले घेतलेत ना, हे स्नेहाला माहीत नव्हता.
हो हां, खूप खूप छान वाटलं.
मग कसं वाटलं? छान वाटलं ना? आणि thank you so much तुला.
Thank you.
मी हिला thank you का बोलतो, कारण ही मला खूप साथ देते आणि ही साथ देते म्हणून आज आपण इथपर्यंत आलो आहोत. आणि अशीच तुझी साथ मला शेवटपर्यंत राहू दे बस, आणि मी पण असंच तुझ्यासोबत शेवटपर्यंत राहणार.
असणार असणार. Thank you, thank you.
तर चला मस्तपैकी आता केक बिक कटिंग झालेलं आहे. आणि हा दादा आणि ताईंनी आपल्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे.
हो, आमच्या दोघांसाठी बघा गिफ्ट भेटलेला. आम्ही हे पण एक्सपेक्ट नव्हतं केला की दादानी ताई आपल्याला एवढं इन्व्हाइट करतील, आपला सेलिब्रेशन इतके चांगल्या पद्धतीने करतील आणि त्याचबरोबर गिफ्ट पण दिलंय बघा. Thank you,
आणि thank you, thank
आणि happy
thank you दादा, thank you ताई,
you so much, thank you, thank you, thank you.
anniversary both of you. Happy anniversary.
thank you, thank you दादा, thank you.
आणि जो Decoration केला ना ताई, खरंच खूप छान, मस्त.
हां, खूप छान वाटला.
हा दादा, असं तुम्हाला आता माहीतच असेल आम्ही दोघं जण मिळून कसं बिझनेस करतो, स्नेहा झोंबली फूड. तसंच जर तुम्ही रिसॉर्टला येता ना, तर रिसॉर्टला घरगुती जेवण ताई म्हणजे ताई तुम्हीच बनवलेलं ना आजचं पण, आणि एवढा
आणि तुम्हाला ना खूप रेअर असं बघायला मिळणार रिसॉर्टमध्ये नवरा बायको म्हणजे दोघे जण करतात आणि आम्ही आलोय सकाळपासून बघतोय दोघे एकमेकांना खूप सपोर्ट करतात, जसं आम्ही दोघे करतो.
हा.
तर आम्हाला असं फील होतं की तुम्ही प्लीज जास्त जास्त सपोर्ट करा. जसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतायत, आम्ही तुम्हाला शेअर करणार, लोकेशन पण टाकणार, तर तुम्ही ना नक्कीच या. आता कसं 2 महिने वेकेशन होणार मुलांचे स्टार्ट, तर तुम्ही नक्की फॅमिलीला घेऊन या आणि यांना सपोर्ट करा, यांना पण खूप पुढे जाऊ द्या. Thank you so much.
आणि खूप जणांना असं वाटेल की ही स्पॉन्सरशिप व्हिडिओ आहे, तर स्पॉन्सरशिप व्हिडिओ नाही, ज्याचं काम चांगलं आहे तर आम्हाला असं वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचवावं.
हो हो, त्यांचे रिव्ह्यू पण बघितले गुगलवर, तुम्ही सर्च करा यांच्या रिसॉर्टचं नाव, तुम्हाला रिव्ह्यूज पण येतील, सर्व हॉनेस्ट रिव्ह्यू आहे, बिंदास या.
बाकी सर्व माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि स्क्रीनवरती पण दादांचा व्हॉट्सअप नंबर शो होते. तुम्हाला दोघांना पण कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप शुभेच्छा.
आणि ऑल the best ताई, खूप खूप पुढे जा.
आणि आमची यूट्यूब फॅमिली नक्की तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
तर नक्की मित्रांनो कॉन्टॅक्ट करा. तर चला आता मस्तपैकी केक तर कटिंग झालेला आहे, तर आता चला एन्जॉय करूया. इथे तयारी चालली बारवी निशींची. पर पर्सन किती असणार दादा, एकदा सांगणार का?
चार्जेस ॲक्च्युली पर पर्सन 2000 रुपये पर चार्जेस आहेत. त्याच्यामध्ये लंच, ब्रेकफास्ट आणि डिनर. लंचमध्ये चिकन थाली असते, डिनरला फिश थाली, मॉर्निंगला ब्रेकफास्टला misal pav, bhurji pav, as per customer requirement poha, upma.
हां हां, अच्छा अच्छा,
4 रूम्स आहेत. कॅपॅसिटी 30 लोकांची आहे आमच्याकडे.
30 लोकांची.
हां, आणि पूर्ण ग्रुप वगैरे आल्यानंतर आपल्याकडे डबल बेडरूमचे 2 रूम आहेत आणि सिंगल सिंगल बेडरूमचे 2 रूम आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे टोटल ॲडजस्ट झालं तर 30 लोकंसुद्धा ॲडजस्ट होतात. आणि स्विमिंग पूल आहे, बाकीचं बाहेरचा ॲम्बियन्स आहे.
आणि ऑनलाईन वगैरे आहे का? म्हणजे असं
ऑनलाईनमध्ये मेक माय ट्रिपला आहे, गोआयबीबोला आहे, Booking.com सुद्धा आहे. ऑफलाईनसुद्धा कॉल करून बुकिंग करू शकता.
बनवलंय मस्तपैकी, ते खायला घेतो. जेवढा झालाय तेवढा पटापट आणलाय. सानूला भरपूर भूक लागली म्हणून. स्नेहा घे.
सानूनी स्टार्ट पण केलं ना सानू?
हा मग तिचा फेवरेट आहे, घे तू घे.
घ्या तुम्हाला पण.
छान आहे, मस्त ना.
मस्त.
तर हे बघा आता स्नेहाने नवीन गिफ्ट दिले आपल्याला. रात्रीचे वाजलेत 11, त्याच गाड्याला मधून तुम्हाला बघून सांगतोय.
शोप
आणि इथे बघा जेवायला बघा मांदेली, बांगडा फ्राय, इथे तुम्ही बघताय भात, सॅलड. खाने के बाद तो लगता ही लगता है, खाने के पहिले लगता है.
खाने के पहले लगता है, खाने के बाद
आणि इथे तुम्ही बघताय हे काय स्नेहा,
बघा ना मिक्स करून
करी आहे, प्रॉन्स आहे.
खाशील ना तू प्रॉन्स करी.
आणि इथे तुम्ही बघताय भाकरी. तर मस्तपैकी जेवणचा आता आमचा टायमिंग झालेला आहे. ॲक्च्युली आम्ही 11 वाजता काय जेवण घेतो माहिती आहे का?
हां, चिकन खाल्लेलं आहे. तर थोडंसं म्हणजे आम्ही रेस्ट करतो. सानवी स्विमिंग पूलमध्ये गेलेली, तर आम्ही विचार करतो ती निघाली की मग आपण जेवूया.
हां नाही, पण थोडं लेट केलं, पण निजारला ना आपला जेवलेला, जिरला ना, हां डायजेस्ट झाला.
थोडं लेट झाला, काय नाही पण चालतंय. हां, <laughs> जिरला, डायजेस्ट झाला.
आता तर आता चला मस्तपैकी आता आम्ही जेवायला बसतो. तर आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. स्नेहाने सुरुवात पण केली, सानूने पण सुरुवात.
एकदम मम्मा सारखं टेस्ट लागतंय.
ती बोलते सेम मम्माच्या हाताचं, म्हणजे कोलंबी खरंच माझ्यासारखीच लागते जसं मी बनवते.
मी अजून टेस्ट नाही केली, आता टेस्ट करतोय मस्तपैकी. तर या सर्वांनी जेवायला. मित्रांनो फायनली आता आमचं जेवण झालेलं आहे, मस्त एकदम दबाकी जेवलो. आणि आता वाजलेत रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत.
हो, भरपूर म्हणजे भरपूर जेवलो ना आज.
आणि आता दुपारी पण दबाकी जेवलो आणि संध्याकाळी पण.
टेस्टी होता जेवण.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मनासारखं जेवण भेटलं, टेस्टी जेवण भेटलं ना का माणूस 4 घास जास्त जेवतो माहिती आहे ना.
हां, बरोबर. जास्त जेवते, बरोबर. मी पण आज भरपूर जेवलो, कारण आपण कसं स्वतःच्या हाताचं जेवून जेवून कंटाळतो.
<laughs>
तर आज ताईच्या हातातला जेवण मला खूप म्हणजे भरपूर आवडलं.
हा
माझ्यापेक्षा पण खूप सुंदर जेवण मला वाटलं.
खरंच मी कधी कधी बोलतो ना, स्नेहाच्या हातामध्ये जादू आहे, तसंच या ताईंच्या पण हातामध्ये जादू आहे.
तशीच जादू ताईंचे पण आहे.
हा, नक्की एकदा ट्राय करा.
हां, खरंच. आणि आम्ही कसं कोणाची तारीफ करतो ना तर खुलून करतो. कधी कोणाला आपण हे नाही की आपण आहोत तर आपल्यापेक्षा कोणच नाही.
हा
खूप असतात आणि हां.
टेस्टी तर टेस्टी, आम्ही ते सांगतोच म्हणजे किती काय झालं तर आहे तर आहे.
आहे तर आहे. बरोबर.
आणि आज म्हणजे मी विचार पण नव्हता केला की हे माझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट आणतील. कारण बघा कसं आहे माहिती आहे का, आजपर्यंत आपण 9 वर्षामध्ये आम्ही आता 9 ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केले, पण कधी आई म्हणजे एवढं असं मला सरप्राईज म्हणजे एवढं स्पेशल असं काहीच आणलं नव्हता, पण आज आणला. खरंच thank you so much. मी विचार पण नव्हता केला.
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, ॲक्च्युली म्हणजे स्नेहाने जेव्हा मंगलसूत्र घेतलेलं ना तेव्हाच 2-3 वेळा ती बोलली आणि घरामध्ये पण बोलली होती का ते कानातले मला खूप आवडले.
<laughs>
मी खूप दिवसापासून विचार करत होतो आता 10वा लग्नाचा वाढदिवस आहे तर स्नेहाला काय द्यावा, आणि स्नेहाचं मला असं वाटायला लागलं का स्नेहाचं मंगलसूत्र ओरिजिनल आणि कानातले डुप्लिकेट घालते, तर एकदा तिला कानातले पण देऊया. हे कसं म्हणजे एक प्रकारे इन्व्हेस्टमेंटच आहे, बरोबर की नाही? खूप जण आता मंगलसूत्र बनवलेलं तेव्हा सांगितलं तुम्ही बोलता घर घेण्यासाठी पैसे जमा करा, हे काय घेताय, तर मग हे पण आम्ही बरोबरच ठेवलेले आहेत. सोनं आहे बघा, बँकमधला पैसा संपायला टाईम नाही लागणार, पण जेव्हा आपण काय त्याच्यातली सोन्याची वस्तू बनवतो ना, मोडायची असेल ना तेव्हा आपण 10 ते 20 वेळा विचार करतो.
हो बरोबर. हो बरोबर.
आणि कसं आहे माहिती आहे का, सोनं आपण गहाण ठेवून आपण व्याजाने पैसे घेऊ शकतो, पण बँकमध्ये पैसे ना डायरेक्टली संपून जातात, कधी ना ते समजत नाही.
पैसे घेऊ शकतो. बरोबर.
तर आम्हाला असं पण वाटतंय का आपण सोनं बनवतो ना ते फ्युचरसाठी इन्व्हेस्टमेंट आहे, बरोबर नाही?
इन्व्हेस्टमेंट आहे. हो.
आणि त्याच्यामध्ये स्नेहा पण खुश आहे, अजून काय पाहिजे आपल्याला.
<laughs> हा ते तर आहे, कारण मला आवडतात आणि मला म्हणजे मनासारखं काहीतरी गिफ्ट दिलं तर किती म्हणजे मी खुश आहे ना, ते एक्सप्रेस नाही करू शकत.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटला आमचा 10वा ॲनिव्हर्सरी म्हणजे लग्नाचा वाढदिवस होता, तो आम्ही सेलिब्रेशन कसा केला, स्नेहाने मला काय गिफ्ट दिलं, स्नेहाला मी काय गिफ्ट दिलं, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही शेअर केला.
हो.
फायनली आम्ही खूप खुश आहोत. आणि आताही एकदा मी बोलतोय, स्नेहा तुझ्या साथची मला खूप गरज आहे, फ्युचरमध्ये आपल्याला खूप पुढे जायचं आहे, असंच राहू दे साथ.
हां. <laughs> असणार असणार असणार. हो नाही असणार ना, कायम असणार.
आणि सानूची पण साथ हवी आहे आम्हाला. ये सानू, कारण सानू तू है तो सब कुछ है.
सानू ये ये ये. तू है तो मुझे फिर और क्या चाहिए ना सानू.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.
<laughs>
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.